आता लीड आम्हाला तो 2000च्या पुढे गेलेला आहे. या ठिकाणी आपल्या अजितदादा पवार यांचे दुर्दैवी निधन झाले, यांना मी मनापासून श्रद्धांजली व्यक्त करते. आणि मला आता पुढे या सगळ्यांना एक विनंती या ठिकाणी करायची की भरपूर जणांनी आता आपलं रामभाऊंचं काम बोललेलं आहे, स्वतः रामभाऊ देखील त्यांनी बोलले. मतदान का करावं, तर आपण गेल्या 5 वर्षामध्ये त्यांचा कामाचा अहवाल बघितलाय, त्यांच्या कामाची समीक्षा केलेली आहे, तुम्ही स्वतः हे काम जवळून बघितलेलं आहे. हे सगळं जनतेतूनच मला सांगण्यात येतं की आमदार काय असतो हे माळशिरस मतदारसंघातल्या जनतेने सर्वात प्रथमच बघितलंय. हे आपलंच वाक्य आहे. त्यांनी जनता दरबार त्या ठिकाणी भरवले, लोकांची कामं, लोकांची समस्या या ठिकाणी वेळेवर सोडवल्या. आपण बघितलं, आपल्या सगळ्यांना सांगताना यासाठी आनंद होतोय की महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जास्त निधी मिळालेल्या मतदारसंघापैकी एक म्हणजे आपला माळशिरस मतदारसंघ आहे. आणि त्यामुळे आपल्या दहिगाव गटाला 10 कोटीपेक्षा जास्त निधी या ठिकाणी आपल्याला आमदार रामभाऊ सातपुते यांच्या मार्फत येथे प्राप्त झालेला आहे. हे सांगण्याची गरज का? हे आपल्या कामाचा अहवाल आहे. खरं तर आपण सगळे कार्यकर्ते आणि जवळचे लोक या ठिकाणी बसलेले आहे म्हणून पॅम्पलेट मला प्रत्येकाच्या हातात दिसत नाही. खरोखर पॅम्पलेट बघा, एकदा तरी पॅम्पलेट बघा, त्यातलं प्रत्येक आणि प्रत्येक बारीक बारीक काम आपण खरोखर त्या ठिकाणी केलेलं आहे. विरोधक टीका का करताय? कारण विरोधकांना दुसरं बोलायला काही संधीच नाहीये, विरोधकांचं दुसरं बोलायला काही गोष्टीच नाहीये. त्यांनी केलेलं काम सांगावं, परंतु त्यांच्याकडे कामाचा काही लेखाजोखा नाहीये, म्हणून ते केवळ रामभाऊवर टीका करतात. आणि आपल्याला टीका करायला वेळच नाहीये. जर का कामच सांगत बसलो तर आपल्याला वेळ देखील पुरायचा नाही. आज आपण आपले आमदार रामभाऊ सातपुते यांनी केलेलं काम जवळून बघितले, त्यांनी आणलेला निधी बघितला, त्यांची विकास कामं बघितली, त्यांचा जनतेसोबत थेट असलेला संपर्क देखील बघितला. आणि म्हणूनच आपण सगळ्यांनी बघितले की जनतेचा त्यांच्यावर विश्वास आतापर्यंत राहिलेला आहे. व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर मंडळी एकापेक्षा एक ताकदवान आहे, एकापेक्षा एक ताकदवान मंडळी आपलं दहिगाव गाव एकाच व्यासपीठावर बसते हे खरं तर आपलं भाग्यच आहे. त्यामुळे ही मान्यवर मंडळी आहेत, आपले आमदार रामभाऊ सातपुते आहेत आणि यांचा थेट संपर्क ही अतिशयोक्ती नाहीये. मी जवळून बघते, मी खरोखर सांगते, मी घरातली व्यक्ती आहे. आपला थेट संपर्क आपले आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांसोबत आहे. म्हणजे दहिगाव गटामधून निवडून आल्यानंतर आपल्या दहिगाव जिल्हा परिषद गटाचा थेट संपर्क देवेंद्रजींसोबत असेल यात काही शंकाच नाही. आणि आपल्याला विकासासाठी निधीची कधीही कमतरता त्या ठिकाणी भासणार नाही. मला दहिगाव आपल्या जिल्हा परिषद गटामधून ज्यावेळेस उमेदवारी जाहीर करण्यात आली होती त्यावेळेस खरं तर आश्चर्य वाटलं होतं. आणि या सगळ्या दादांचा आपले आदरणीय व्यक्ती सगळे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांचा पाठिंबा असल्यामुळे बळ त्या ठिकाणी प्राप्त झाले.
तुम्हाला सगळ्यांना एक विनंती करायची की कामाच्या माणसासोबत या ठिकाणी उभं राहायचं आहे. आणि सत्यशील दादांनी ज्याप्रमाणे सांगितले की शिकारीला जाताना हलक्यात काही घ्यायचं नाही, त्यामुळे आपण आहोतच, आपण निवडून येणार हा आत्मविश्वास आहेच, परंतु जास्तीत जास्त मतांनी निवडून यावं असा आपण निर्धार या ठिकाणी करूया. मला आणि या सगळ्या जितक्या जास्त जनतेपर्यंत आपल्याला पोहोचता येईल तिथे येत्या काळामध्ये आपल्याला त्याच्यापर्यंत पोहोचायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे की गोरगरीब जनतेची कामं असतील, विकास कामं असतील, ही आमदार रामभाऊ सातपुते यांच्या मार्फत त्या ठिकाणी झालेली आहे. यावेळी आपण कामाच्या माणसासोबत खंबीरपणे उभं राहूया. आज जिल्हा परिषदेकडून मी संस्कृती राम सातपुते आणि आपल्या पंचायत गणासाठी गुरसाळे गणातून शेळके साहेब आणि दहिगाव गणातून आपल्या तनुजाताई खिल्लारे या कमळ चिन्हावर उभे आहेत. त्यांना कमळचिन्ह, आमच्या सगळ्यांना कमळचिन्हासमोरचं बटन दाबून मतदानरूपी आशीर्वाद द्यावा ही विनंती या ठिकाणी करते. जेवढा काही आता पुढे असेल विकास काम असतील, या सगळ्यांचं ज्येष्ठांचं मार्गदर्शन आणि रामभाऊ सातपुते यांचं नेतृत्व यांच्यामध्ये आपण निश्चितच विकासाची घोडदौड या ठिकाणी होईल. केंद्रात आपलंच सरकार आहे, राज्यात आपलंच सरकार आहे आणि जिल्हा परिषदेमध्ये देखील आपलं कमळाचं सरकार असलं तर त्यामुळे विकासाची गती दुप्पट झाल्याशिवाय ते राहणार नाही. विजय हा निश्चितच आहे, विजय हा निश्चितच आहे, पण आता आपल्याला लीड हवी आहे. त्यामुळे यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावे ही विनंती मी या ठिकाणी करते आणि मतदानरूपी आशीर्वाद द्यावा ही विनंती या ठिकाणी करून मी थांबते. पुढील कार्यक्रमास निघते, आपली रजा घेते. क्षमस्व आणि धन्यवाद.